माझ्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि या ठिकाणी चालली आहे नवरीची पाठवणी म्हणजेच बिदाई आणि सर्व रडत आहेत. सर्वांना खूप असं लाडाची लेक चालली सासरी. आणि या ठिकाणी वहिनी पाया धुतात. तर ही आमची पारंपरिक पद्धत आहे. मुलगी नांदायला जाताना घरातली लक्ष्मी म्हणजेच वहिन्यांनी नणंदबाईचे पाय धुवायचे आणि भाऊ आणि भाऊजाईनं पण नणंदबाईचे पाय धुवायचे, आमच्याकडे पद्धत आहे. आणि ह्या आहेत वहिनी तिच्या. आणि ते आलेले आहेत मुलीचे मोठे काका आणि ही आहेत मुलीचे वडील, खूप रडत आहेत आहेत. लाडाची लेक त्यांची सासरी चाललेली आहे. हळदी कुंकू पाय धुतणी चालू आहे. आणि हे मोठे भाऊ आणि वहिनी पाय धुत आहेत नवरा नवरीचे. नवरी रडत आहे. तर हे पहा तुम्ही, हे नवरीची मोठी वहिनी आहे आणि हे मोठे भाऊ. तर पाय धुणी संपन्न झालेले आहे. आणि ही आहे नवरीची आई. तर नवरा नवरी गाडीमध्ये बसलेले आहेत. आणि हे बॅगा ते सगळं ठेवलं जातंय. आणि हे करवल्या बसलेल्या आहेत. तर ही नवरीची भाचीबाई आहे जे की सोबत नवरीच्या, आणि ही नवरीची मोठी ताई करवली म्हणून जात आहेत सोबत. आणि हे आहेत मुलाच्या आई हिरव्या साडीच्या. अक्षरशः मुलाची आई रडल्या. तुम्ही पाहू शकता, हे मी पहिल्यांदाच पाहिलं की मुलीच्या पाठवणीमध्ये नवरदेवाची आई पण रडली. हे माझ्या आयुष्यातलं पहिलं पाहते. ह्या पहा, मुलाची आई आणि मुलीची आई गळ्याला पडून रडत आहेत. तर असं मी या दोघं कधीच पाहिलं नव्हतं.
तुम्ही काळजी करू नका, आम्ही सांभाळू तुमच्या मुलीला, असं ह्यांचं या ठिकाणी बोलणं चाललेलं होतं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशा प्रकारे लाडाची लेक गेली सासरी.